खूब हशेंनी प्रोग्राम जाता खऱ्यांनी बरें दिसता की आम्ही आमच्या करपाची खूब गरज आनी तेंच्या पाटील ताप मारी भरगी एक्टिव्ह जातली लागून आयज तेंच्यांनी बरी इनिशिएटीव घेतलेली असा आणि इनिशिएटीव ते घेता आनी घेतात तेंच्यांनी पुढे घेवची कित्याक आमची भगी पेडण्या बऱ्यान बरी खूब फुडें खूप पुढे आमचे तसेच आमचे यूथ खूप बरे असून अशे आवई ब भरग्यां सगळ्यांना पुढे काढून त्यांना सगळ्या हातून पार्टिसिपेट दिवपाची खूब गरज आद्याक हातीन आतां चडशे मोबायल मोबायलाक लागून आयज भुरगे खूब आमचे फाटीं उरतात ते मोबायल कमी आनी जाता तिले हे ऍक्टिव्हिटी सगळ्यांनी तशेंच घेऊन आमच्या डॉक्टर कोरगावकर हसर खूप आम्हाला खूब वर्सां झाली सोशल वर्क करतात खऱ्यानेच उमेद दिसता कित्याक असे लोकांनी फुडें सर सा, सोशल वर्क करपाची खूब गरज आसा कित्याक आयज आमचे लोक खारेंतलो तो डॉक्टरान सांगले पॉलिटिक्स सगळे कडेन पॉलिटिक्स करता हे सगळे पॉलिटिक्स जावंक जायना कित्याक पॉलिटिक्स तरी जाल्यार आमी फुडें खंयसरच पावचे ना तेका लागोन लोक आमी पॉलिटिक्स फाटी दवरून मनीसपण करून फुडें येवन फुडें करून फुडें सरांवन हें करून दाखोवपाची गरज आसा तेका लागून का तुमकां सांग सोदता कितें अशें एक्टिविटी कर एक करपाक एक्टिविटी करपाक तुम्ही सगळ्यांनी पुढे सहभागी खूप वेळ जा कसलाही सपोर्ट जाय तर हा तुमच्याकडे सतत असतो तसे आणि एक तुमका साम सुद्धा आहे सार्वजनिक गणपती की ते एव्हरी टाइम आधी आम्ही सदा तुम्ही मातीचे गणपती आठवले मका तुमका एक रिक्वेस्ट हा एव्हरी टाइम आम्ही पहिले मातीचे आठवले आणि आता आम्ही प्लास्टर ऑफ पॅरिसचे आठवता तुमका खबर आहे एनवायरमेंट एन्वारमेंट राखून दोला आम्हीच दगले जण सरकारचे हे करून ते आपल्या स्वतःचे असा ते आम्ही पहिली मातेचे गणपती हाडाले त्यांना ते मातयेचे गणपती खुडायले झाले ते मेट जाता आता आम्ही खैसर हे प्लास्टर ऑफ पेरिसचे गणपती वरून दर्यात बसून ते बुडाना तसेच खेहन पाच बुडले ते बुडना पाय बसून उडले ते बुडाना ते वैर येता आमचे जे आम्ही गणपतीकडे गड़ मागतात गणपती पूजतात घरात हाडून तुमकां बरे दिसता ए आपण लागून हा तुम्हाला एकूच रिक्वेस्ट करता एव्हरी टाइम चिकट मातेचे हा नेक्स्ट इयरसून सगळे जण चिकट मातेचे गणपती हाडा आणि घरात हाडून पजात एन्वयरमेंट सांभाळून दोघतले आमचे सगळे सरकारचे हे सरकार करतलो आणि पळतले म्हणून आम्ही करीत जर सरकारला सपोर्ट जातो माझा एक तुका सगळ्यांना वडा रिक्वेस्ट आह तुम्ही पण मूर्ती हाटा ती मुर्ती वडली हा धाकटी हाडात पण ती चिकट आहे इतले सांगता आणि माझे दोन त्रास करो धन्यवाद सर आपले विचार आमदार आणटी अशी आपल्याला बळी देतो आणि आपण वेळोवेळी काढून आल्याबद्दल आपले स्वतशा धन्यवाद